उपवास म्हटलं की साबुदाणे आणि भगर. साबुदाणे आणि भगर खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी स्पेशल तुमच्यासाठी उपवासाची नवीन रेसिपी घेऊन आले आहे. नमस्कार, मी तेजू आणि तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अगदी कुरकुरीत, खुसखुशीत आणि टेस्टी हेल्दी रेसिपी आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत. तर चला मग वेळ न वाया घालवता लगेचच या रेसिपीला सुरुवात करूया. आणि रेसिपीचे नाव आहे उपवासाचे nugets किंवा तुम्ही कटलेटसुद्धा म्हणू शकता. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण घेणार आहोत उकडलेले बटाटे. तर इथे मी रात्रीच बटाटे उकडून आणि फ्रीजमध्ये ठेवले होते. फ्रीजमध्ये ठेवल्याने काय होतं की बटाट्यामधील जेवढेही मॉइश्चर असतं ना ते अगदी कमी होऊन जातं आणि बटाट्याचे जेव्हाही आपण काही पदार्थ बनवतो ते अगदी तेलकट होत नाही, जास्त तेल पित नाही. तर इथे मी बटाटे 2 घेतलेले आहेत आणि हे बटाटे आपण किसणीने अगदी बारीक असे किसून घेणार आहोत. बटाटे मॅश न करता अशा प्रकारे जर बारीक किसून घेतले ना तर आपल्याला कोणताही आकार देता येतो आणि फ्राय करताना सुद्धा अतिशय मस्त कुरकुरीत पदार्थ तळले जातात. तर इथे मी दोघंही बटाटे छान मस्त असे बारीक किसून घेतले आहेत. तर इथे एक वाटी किंवा कप मेजरमेंटसाठी तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि इथे त्या वाटीच्या मापाने 2 वाटी इथे मी बटाट्याचा किस घेतला आहे आणि त्याच वाटीच्या मापाने 1 कप साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा कच्चाच घेतलेला आहे आणि हा साबुदाणा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगदी रवाळ असा बारीक दळून घ्यायचा आहे. खूप पीठ न करता किंवा खूप जाड न ठेवता रवाळ असा दळून घ्यायचा, जसा रवा असतो ना सेम तसाच. तर इथे 1 कप आपण साबुदाणा पीठ घेतला आहे आणि या किसलेल्या बटाट्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आता त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या, जसं तुम्हाला तिखट पाहिजे असेल त्या मापाने तुम्ही कमी किंवा जास्त मिरच्या करू शकतात. तर इथे मी 3 हिरवी मिरची आणि अर्धा चम्मच जिरे टाकलेला आहे. जर तुम्ही जिरे खात असणार उपवासाला तर तुम्ही टाकू शकतात किंवा स्किप केलं तरीही चालेल. तर इथे दळून घेतलं आहे आणि त्यानंतर वाटीच्या मापाने अर्धा कप शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. शेंगदाणे टाकल्याने खूप छान चव येते. तुम्ही इथे ड्राय नट्स म्हणजे काजू बदामसुद्धा टाकू शकतात. आता चवीनुसार अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे. आता या सर्व जिन्नस हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि बटाट्यामध्ये थोडंफार जे मॉइश्चर राहिलं असेल त्याच मॉइश्चरमध्ये हा छान डो तयार करून घ्यायचा आहे. जर डो बनवण्यासाठी तुम्हाला थोडंसं जाड वाटत असेल, जाड भरडसारखं वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी कोमट दूध किंवा कोमट पाणीसुद्धा घेऊ शकतात आणि अगदी मस्त असा जसा आपण रेग्युलर चपातींसाठी डो मळतो ना सेम त्याच पद्धतीने एक डो मळून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट असा बटाट्याच्या मॉइश्चरमध्ये आपला छान डो तयार झालेला आहे.
आता एका साईडला अर्धा चम्मच तूप घ्यायचं आहे किंवा तुम्ही शेंगदाणा तेल घेतलं तरीही चालेल. तर अर्धा चम्मच तूप इथे मी एका साईडला टाकून दिलं आहे आणि थोडंसं तूप बोटावर घेऊन हाताला लावायचं आहे आणि त्यानंतर या डोचे लहान लहान लिंबासारखे गोळे घेऊन वडे तयार करायचे आहे. तूप का लावायचं आहे हाताला, तर छान डोला चवसुद्धा येते आणि हाताला हा पिठाचा डो अजिबात चिटकत नाही. या ठिकाणी आपण साबुदाणे वापरलेले आहेत, त्यामुळे चिकट पीठ येतं आणि ते हाताला चिटकतं, त्यासाठी आपण तेल किंवा तुपाचा वापर करायचा आहे. तर या ठिकाणी छान प्रकारे मी अशा प्रकारे डोचे वडे तयार करून घेते आहे. तुम्हाला जो आकार देता येईल तो तुम्ही आकार देऊ शकतात. साबुदाणा वड्यांसारखे आकार दिला तरीही चालेल किंवा बटाटा वड्यांसारखे गोल गोल आकार दिला तरीही चालेल किंवा अशा प्रकारे जरी आकार दिला तरीही चालेल. फक्त फ्राय करता येईल किंवा शॅलो फ्राय करता येईल अशा प्रकारे आपण हे वडे तयार करायचे आहेत. तर या ठिकाणी मी अशा प्रकारे दोघं हाताने प्रेस करत करत हा डो छान प्रकारे मळून घेते आणि त्यानंतर अशा प्रकारे मी आकार देते आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला परत परत करावीशी वाटेल आणि खावीशी वाटेल. जर लहान मुलं बाहेरून घडी घडी snacks आणत असतील तर त्यांच्यासाठी स्पेशली ही हेल्दी रेसिपी आहे. तुम्ही एकदा त्यांच्यासाठी नक्की ट्राय करा, ते परत परत हीच रेसिपी तुम्हाला बनवायला सांगतील. अगदी इव्हनिंग snacks असो किंवा टिफिनला थोडाफार snacks द्यायचा असेल तेव्हा ही रेसिपी अगदी बेस्ट आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण वडे तयार करून घेणार आहे आणि वडे तयार केल्यानंतर आपण एक काटेरी चमचा घ्यायचा आहे आणि ह्या चमच्याच्या साहाय्याने या वड्यांना अशा प्रकारे छोटे छोटे होल तयार करून घ्यायचे आहेत. तर हे होल का करायचे आहेत हे तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता पूर्ण वड्यांना आपण अशाच प्रकारे अगदी स्मूथली हाताने होल्स करून घेणार आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता आपले वडे छान प्रकारे तयार झाले आहेत. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असणार तर बारीक चिरली कोथिंबीर तुम्ही या वड्यांच्या डोमध्ये टाकू शकतात. तर इथे मी कोथिंबीर वापरलेली नाही. अगदी साधी सुटसुटीत पद्धत आणि कमी साहित्यात बनणारे वडे आपले तयार झाले आहेत. आता फक्त यांना फ्राय करायचे आहेत. तर फ्राय करताना तुम्ही डीप फ्राय, शॅलो फ्राय किंवा नुसते परतून जरी घेतले ना तरीही अतिशय उत्कृष्ट चवीचे हे वडे तयार होतात. तर इथे मी डीप फ्राय करते आहे. त्यासाठी एका कढाईमध्ये अगदी हाय फ्लेमवर कडकडीत तेल गरम करून घेतलं आहे आणि ह्या कडकडीत तेलामध्ये एक एक वडे आपल्याला सोडायचे आहेत. लक्षात घ्या, तेल मीडियम फ्लेमवर अजिबात गरम करू नका, अगदी कडकडीत हाय फ्लेमवर तेल गरम करून घ्यायचं आहे. थोडासा धूर निघायला लागला की लगेच गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि हे वडे पटापट अगदी हळूवार हाताने सोडत जायचे आहे, जेणेकरून हातावर किंवा अंगावर तेलाचा शिंतोडा येणार नाही याची नक्कीच काळजी घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता जेवढे कढाईमध्ये मावतील तेवढे वडे टाकून द्यायचे आहेत आणि हे वडे एकमेकांना अजिबात चिटकत नाही, त्यामुळे जेवढेही कढाईमध्ये मावतील तेवढे वडे पटापट अगदी हळूवारपणे सोडून द्यायचे आहेत.
आता 3 मिनिटांनंतर परत हे वडे आलटून पालटून घ्यायचे आहेत आणि अवघ्या 6 मिनिटांमध्ये मीडियम फ्लेमवर आपल्याला हे कुरकुरीत असे वडे तयार करून घ्यायचे आहे आणि नंतर बाहेर काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकतात घड्याळाच्या 6 मिनिटांनंतर मी इथे कुरकुरीत वडे तयार करून घेतले आहेत आणि तुम्ही बघू शकतात, आवाजसुद्धा ऐकू शकतात, अगदी कुरकुरीत क्रिस्पी आणि आतून मस्त असे खुसखुशीत तयार झाले आहेत. अगदी टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे. लहान मुलांसाठीच काय तर मोठ्यांसाठी सुद्धा अगदी हेल्दी आहे, छान आहे, क्रिस्पी आहे. तर या वड्यांबरोबर तुम्ही शेंगदाण्याची चटणीसुद्धा खाऊ शकतात किंवा अशा प्रकारे दहीसुद्धा थोडी पिठी साखर टाकून थोडंसं मीठ टाकून अशा प्रकारे दहीसुद्धा तुम्ही सर्व करू शकतात. आणि जर लहान मुलांसाठी तुम्ही ही snacks रेसिपी बनवली तर तुम्ही यासोबत केचप दिलं तर अतिशय उत्कृष्ट. तर आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.